तर नागपूर विभागातील नागपूर, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यांचा यामध्ये समावेश असून नागपूरसाठी यामध्ये 11 कोटी 23 लाख 7 हजार रुपयांच्या वितरणास राज्य सरकारनं मान्यता दिली आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यासाठी 69 कोटी 46 लाख 86 हजार, वर्ध्यासाठी 142 कोटी 40 लाख 11 हजार, भंडारा जिल्ह्यासाठी 10 कोटी 48 लाख 36 हजार, गोंदियासाठी 3 कोटी 50 लाख 21 हजार आणि गडचिरोली जिल्ह्यासाठी 2 कोटी 67 लाख 54 हजार रुपयांच्या वाटपाला राज्य सरकारकडून मान्यता देण्यात आलेली आहे. ही सगळी आकडेवारी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकतात. अमरावती विभागातील अकोला जिल्ह्यासाठी 162 कोटी 95 लाख 34 हजार रुपये वितरित करण्यात येणार आहेत. अमरावती जिल्ह्यासाठी 38 कोटी 4 लाख 51 हजार रुपये, यवतमाळ जिल्ह्यासाठी 262 कोटी 8 लाख 45 हजार रुपयांच्या वितरणास राज्य सरकारनं मान्यता दिलेली आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात या जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं होतं. त्यानंतर पुणे विभागातील सातारा जिल्ह्यासाठी 2 कोटी 49 लाख 5 हजार रुपये, सोलापूर जिल्ह्यासाठी 772 कोटी 36 लाख 45 हजार रुपयांची मदतसुद्धा राज्य सरकारनं मंजूर केलेली आहे. या शेतकऱ्यांना ही मदत थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यात आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीचा फटका बसलेला होता, पूर परिस्थिती निर्माण झालेली होती. सीना असेल, भीमा असेल या नद्यांना पूर आलेला होता, त्यामुळे शेतकऱ्यांचं आयुष्य हे उद्ध्वस्त झालेलं होतं.